नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर आपल्या शेतकरी वर्गाला थोडं आपल्या नर्सरीबद्दल माहिती द्या.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर गजानन तांबडे, जालना इथून आलेलो आहे. मी आज <clears throat> या कृष्णाई नर्सरीमधून <clears throat> Dombe बंधूकडून शंभर झाडांची ऑर्डर मी आज पूर्ण करत आहोत, इथून नेत आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दहा फळ झाडं मी या ठिकाणून नेत आहे. त्यामध्ये आंबा आहे, चिकू आहे, त्याचबरोबर अ, अ, कोकोनट मलेशियन डॉर्फ नारळ आहे, अ, त्यानंतर पेरू आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे दहा प्रजातींचे झाडं मी या ठिकाणून नेत आहे. आणि हा माझा प्रायोगिक पद्धतीवर मी या झाडांचं लागवड यावर्षी करणार आहे. पुढच्या वर्षी पाच एकर केशर आंब्याची लागवड मला अ, डोंबे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करायची आहे. खूप अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी डोंबे पाटील आणि कृष्णाई नर्सरींच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी राबवण्यात येत आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच उत्तरोत्तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी त्यांनी चांगल्या चांगल्या प्रकारची नर्सरीची सेवा पूर्ण करो, हीच आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
साहेब धन्यवाद.